आज आपण आलो आहोत राजस्थानच्या सीकर जिल्ह्यातील त्या पावनभूमीवर, जिथे कलियुगाचे देव खाटू श्यामबाबा विराजमान आहेत, ज्यांना आपण हार का सहारा आणि लखदातार म्हणून ओळखतो. दोन. पौराणिक संदर्भ, the legend. बर्बरिकाचे बलिदान. महाभारतातील भीमपुत्र घटोत्कचाचा पुत्र बर्बरिक याने श्रीकृष्णाला आपले शीश दान दिले होते. श्रीकृष्णाचे वरदान. श्रीकृष्णाने प्रसन्न होऊन बर्बरिकाला स्वतःचे नाव श्याम दिले आणि सांगितले की कलियुगात तुझी पूजा माझ्याच रूपात केली जाईल. तीन बाणांचे रहस्य. बर्बरिकाकडे केवळ तीन बाण होते, ज्यांच्या जोरावर तो संपूर्ण महाभारत युद्ध जिंकू शकत होता, म्हणूनच त्यांना तीन बाणधारी म्हणतात. तीन. खाटू श्याम मंदिर. हे मंदिर सतराशे वीस मध्ये अभयसिंह यांनी पुन्हा बांधले. यातील संगमरवरी कोरीव काम आणि बाबांचा शृंगार अतिशय विलोभनीय असतो. श्यामकुंड. याच कुंडातून बाबांचे शीश प्रकट झाले होते. भाविक येथे स्नान करून आपली दुःख दूर व्हावीत अशी प्रार्थना करतात. तोरणद्वार हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथे भाविक मोठ्या उत्साहात जय श्री श्यामचा जयघोष करतात. चार. अनुभवाचे शब्द, इमोशनल कनेक्ट. रिंग्स ते खाटू हा अठरा किमीचा प्रवास अनेक भक्त अनवाणी पार करतात. हा प्रवास केवळ शारीरिक नसून तो श्रद्धेचा प्रवास आहे. बाबांच्या केवळ एका दर्शनाने मनाला मिळणारी शांती शब्दांत मांडणे कठीण आहे. खाटू श्याम बाबांच्या दर्शनाचा अनुभव हा केवळ धार्मिक नसून तो मानसिक शांती आणि विलक्षण ऊर्जेचा प्रवास असतो. राजस्थानमधील स्थानिक भाविक आणि इतर राज्यांतून, विशेषतः महाराष्ट्र, गुजरात, हरियाणा येणाऱ्या भक्तांचे अनुभव खालीलप्रमाणे आहेत. खाटू श्यामजी दर्शनाचा अनुभव, राजस्थान आणि इतर राज्ये. राजस्थानमधील भाविकांचे अनुभव, स्थानिक श्रद्धा. राजस्थानमध्ये खाटू श्यामजींना घराण्यातील देव मानले जाते. येथील लोकांचा अनुभव अधिक घरगुती आणि सखोल परंपरेचा असतो. पदयात्रा. राजस्थानच्या कानाकोपऱ्यातून, विशेषतः जयपूर, सीकर आणि झुंझुनू येथून भाविक अनवाणी पायी चालत येतात. त्यांच्या मते रस्ते कितीही कठीण असले तरी बाबांच्या नावाचा जयघोष केला की थकवा जाणवत नाही. निशाण अर्पण. स्थानिक लोक आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी हाताने शिवलेले निशाण, रंगीबेरंगी ध्वज खाटूधामपर्यंत नेतात. हे त्यांच्या श्रद्धेचे सर्वोच्च प्रतीक मानले जाते. अखंड विश्वास. शीश के दानीवर त्यांची इतकी श्रद्धा असते की जीवनातील कोणतेही मोठे संकट आल्यावर ते सर्वप्रथम खाटूच्या मातीचे दर्शन घेतात. दोन. इतर राज्यांतील भाविकांचे अनुभव. महाराष्ट्र, दिल्ली, गुजरात, इतर राज्यांतून येणाऱ्या लोकांसाठी हा अनुभव एका भव्य यात्रेसारखा असतो. रिंग्स ते खाटू पायी प्रवास. रेल्वेने रिंग स्टेशनवर उतरल्यानंतर तिथून अठरा किमीचा प्रवास अनेक भाविक पायी करतात. महाराष्ट्रातून जाणारे अनेक भक्त सांगतात की या अठरा किमीच्या मार्गावर ठिकठिकाणी मिळणारी सेवा, मोफत जेवण, पाणी, मालिश पाहून त्यांना माणुसकीचे दर्शन घडते. भावूक क्षण. जेव्हा भक्त लांब रांगेतून चालत मुरलीधरच्या मूर्तीसमोर पोहोचतात, तेव्हा केवळ दोन ते तीन सेकंदांच्या दर्शनातही त्यांचे डोळे भरून येतात. अनेक भाविक सांगतात की बाबांच्या डोळ्यांत पाहिल्यानंतर आपल्या सर्व तक्रारी आपण विसरून जातो. हवेतील ऊर्जा. दिल्ली आणि पंजाबमधील भाविक सांगतात की खाटूच्या वातावरणात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा आहे. तेथील भजन आणि जय श्री श्यामचा जयघोष मनाला एक वेगळीच उभारी देतो. तीन.
भक्तांचे सामान्य अनुभव. चमत्कारिक अनुभव. अनेक भक्त असा दावा करतात की जेव्हा ते पूर्णपणे हारलेले असतात, तेव्हा बाबा श्याम कोणत्या ना कोणत्या रूपाने त्यांना मार्ग दाखवतात. साधेपणा आणि समाधान. पंचतारांकित सुविधा नसूनही तिथे मिळणारी खिचडी आणि चुरमा हा प्रसाद जगातील सर्वात चविष्ट पदार्थ वाटतो, असा भक्तांचा अनुभव असतो. भक्तांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. गर्दीचे नियोजन. जर तुम्हाला शांततेत दर्शन हवे असेल तर एकादशी किंवा मेळ्याचे दिवस टाळून इतर दिवशी जाणे उत्तम. मुक्काम. खाटूमध्ये अनेक राज्यांच्या धर्मशाळा आहेत, उदा. महाराष्ट्र भवन, हरियाणा भवन, जिथे अल्प दरात उत्तम सोय होते. पोशाख. राजस्थानचे हवामान बदलत असते, त्यामुळे ऋतूचा अंदाज घेऊनच कपडे सोबत ठेवावेत. जर तुम्हालाही जीवनात नवी उमेद हवी असेल तर एकदा खाटू श्याम बाबांच्या चरणी नक्की या. जय श्रीश्याम. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.